नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूरवासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे, 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999 मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
बदलापूरमध्ये जिजाऊ संस्थेच्या 3 ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण करण्यात आलं. बदलापूर शहरातले ज्येष्ठ नेते आणि समाजसेवक शरद म्हात्रे, जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे, शहराध्यक्ष दीपक भोईर, संस्थेचे सदस्य अजित जाधव, सज्जन जमदरे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. बदलापूर शहरातल्या नागरिकांना या ॲम्ब्युलन्सची मोफत सेवा मिळणार असल्याची माहिती संस्थेच्या सदस्यांनी दिली. यावेळी संस्थेचे सदस्य आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिजाऊ गेल्या 15 वर्षापासून आरोग्य आणि शिक्षणावर कोकण विभागाच्या कोकणच्या 5 जिल्ह्यात काम करते. भले बदलापूरला पोचायला उशीर झाला असेल, आपल्या ऑलरेडी 15 ॲम्ब्युलन्स गरिबांची सेवा करतायत. जिथे डिझेल टाकायला पैसे असले तरी ठीक आहे, नसले तरीसुद्धा आपला कुठलाही रुग्ण उपचाराशिवाय दगावता कामा नये त्या दृष्टीने सेवा करतात. आज टिटवाला, कल्याण आणि बदलापूर, आपलं बदलापूर या तिन्ही ठिकाणी अशाच प्रकारच्या ॲम्ब्युलन्स देण्यात आल्या. तर जिथे आपल्या माणसांची सेवा झाली पाहिजे, जिथे गरज आहे तिथे तात्काळ रुग्णवाहिकाही पोहोचली जाईल.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था ही बऱ्याच वर्षापासून या भागामध्ये काम करत आहे. त्याचे संस्थापक निलेशजी सांबरे साहेब यांचं खेडेपाडी बरंचसं काम आहे. पूर्ण कोकणपट्ट्यामध्ये काम आहे. त्याच्यानंतर डहाणू, पालघर या ठिकाणीसुद्धा मला त्याचा अनुभव आलेला आहे. आणि ॲम्ब्युलन्सचं जे कमी होतं त्यांना एखाद्या रुग्णाला नेताना त्यावेळेला ॲम्ब्युलन्सची जरूर भासत होती. आज ती जरूर ह्या ॲम्ब्युलन्सच्या रूपाने पूर्ण झालेली आहे. हे कार्य असंच पुढे चालू राहावं आणि त्यांना यश द्यावं अशी मी या ठिकाणी विनंती करतोय.
नमस्कार. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था maharashtra संस्थापक अध्यक्ष निलेशजी भगवान सांबरे यांच्या आशीर्वादाने माझी मागच्या हप्त्यात बदलापूर शहर अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे आणि त्यानिमित्ताने या बदलापूरवासियांच्या सेवेसाठी माझी भरपूर दिवसापासूनची इच्छा होती की आपल्या माध्यमातून गोरगरिबांचा समस्या व्हावी आणि आरोग्यसेवा व्हावी. त्या निमित्ताने आपण आज रुग्णवाहिकेचं लोकार्पण करत आहोत. या लोकार्पणासाठी आपल्या आगरी समाजाचे नेतृत्व शरददादा म्हात्रे आणि आपले वरिष्ठ इथे उपस्थित आहेत. तर मला सर्वांना एक आनंदाची गोष्ट आणि सर्वांना शुभेच्छा देईन त्या आपल्या माध्यमातून आपल्या बदलापूरमधील सर्व नागरिकांची एक समाजसेवा करण्याची आपल्याला संधी मिळत आहे. भविष्यात आपण हा जो रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्स आहेत यांची संख्या वाढवणार आहोत. तसेच बदलापूरमध्ये अधिकाधिक आपण आरोग्य शिबिर सुरुवातीपासून आपण नागरिकांचे मोफत नेत्रचिकित्सा शिबिर, मोतीबिंदू ऑपरेशन, इतर आरोग्य शिबिर घेत असतो. पण आज रुग्णवाहिका आल्यामुळे आपल्याला भविष्यात रुग्णसेवा करताना किंवा कुठेही नेताना आज ही सेवा आपल्याला ताबडतोब उपलब्ध होईल. नागरिकांना आवाहन करेन किंवा ज्यांना कोणी ही सेवा आवश्यक असेल त्यांनी आपल्याशी संपर्क करून आपण ही ॲम्ब्युलन्स त्यांच्याकडे उपलब्ध करून देऊ.
ॲम्ब्युलन्स मोफत असणार आहे की अल्पदरात असणार आहे?
नाही, ही आपले सर्व सेवा जी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपण वह्या वाटप असेल, आरोग्य सुविधा असेल, महिला ही मोफत असेल असं.
ॲम्ब्युलन्स आहे की अल्पदरात असेल? आज जिजाऊ संस्थेच्या ॲम्ब्युलन्सचं आपल्या हस्ते लोकार्पण करण्यात आलेलं आहे, काय सांगाल थोडक्यात त्यामध्ये कसा लागणार आहे?
जिजाऊ संस्था आणि त्यांचे अध्यक्ष सांबरे साहेब यांनी बदलापूरकरांसाठी ही चांगली सुविधा दिली. सध्या दिवसच असे आहेत की सर्व राजकीय महत्त्वाकांक्षा असलेली माणसाने आपल्या जनतेच्या सेवेसाठी रिंगणात उतरलेत आणि त्याचा आपल्या जनतेला उपयोग होईल. पण अशा प्रकारची जी ॲम्ब्युलन्स दिली जाते ती त्यांनी द्यायचं काम केलं, पण जी सांभाळणार आहेत स्थानिक शाखा त्यांना त्याचं नियोजन नीट ठेवावं लागेल, अन्यथा ते वाहन मग नादुरुस्त होत आहे काय, तर त्याची निगा नीट राखायला लागेल, त्याचा वापर चुकीचा होणार नाही याची दक्षता घ्यावं लागेल. आणि यापुढे अशा प्रकारचे कार्यक्रम ते मंडळ करणार आहेत चांगले. आपण देवाला प्रार्थना करूया की जनतेच्या सेवेची त्यांना इच्छा देव आणि जनतेची सेवा होत राहू.